सांगतो आहे, आपण आपले प्रतिनिधी आपण स्वयं निवडून नेतृत्वाने निवडून जर दिले तर ते प्रतिनिधी आमचे राहतील आणि आपल्या बाजूने बोलतील. एवढंच बोलतो, एवढंच ते थांबतो. जोहर जिंदाबाद.
धन्यवाद करबट साहेब. याच्या पुढे हॅलो अम,
नोकऱ्या आमच्या हक्काच्या, ह्या नोकऱ्या आमच्या हक्काच्या, हा रस्ता आमच्या हक्काचा. बिरसा मुंडा करे पुकार, करे पुकार, न्याय द्या, न्याय द्या, राघोजी भांगरे करे पुकार, न्याय द्या, न्याय द्या, राघोजी भांगरे करे पुकार. न्याय द्या. लोकसभा ना विधानसभा,
सबसे ऊपर, सबसे ऊपर ग्राम सभा.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
अरे आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
अरे दूध मांगेंगे तो हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
हे आरक्षण आमच्या हक्का.
उलगुलान उलगुलान,
अरे लढेंगे, अरे लढेंगे.
जीतेंगे.
नहीं भूल जियो धरती आखिले, नहीं भूल जी, नहीं भूल जी हमू, नहीं भूल जियो धरती आखिले, नहीं भूल जी। यू धरती पे पान न फूले, पान न फूले, पान न फूले, यू धरती पे पान न फूले, पान न फूले, पान न फूले, मन में पड़े कहा पान तोड़ जी, फूल तोड़.
संघटनेचे अध्यक्ष असतील त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या टेम्पोच्या पाठीमागे यायचं.
मला तरी वाटतं कोर कमिटी टेम्पोच्या पुढे जाण्यापेक्षा आपण कोर कमिटी या टेम्पोच्या मागे यावं, कारण का आपल्याला एक व्यवस्थित दिशा दाखवायची आहे. आपण पुढे जाणार आपल्या आपल्या आणि त्यांच्या विचाराने आपण पाच तारखेला परत शांतशील रिसॉर्ट या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना आपण बोलावलं.
कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतलं. कोणाशी ना कोणाशी पटत नाही, सर्व संघटना वेगवेगळ्या पद्धतीने काम करते. जरी पक्षामध्ये कोणत्या वेगळे असले तरी त्यांच्याकडे कोणी जायला बघत नव्हतं. मला करतात परशुराम जरा तूच फोन केलास तर बरं वाटेल, आम्ही फोन केला का मग काहीतरी एलर्जी होते. त्यामुळे परशुराम एक काम कर ना, तू ह्या पक्षाच्या नेत्याला तू फोन कर, असं कोण म्हणत होता? विलास तरे. राजेश पाटील साहेबांनाही आम्ही कोण फोन केले, त्याही आम्हाला काही याच्यामध्ये जे आमदार माजी आमदार, सॉरी एक मी एक नाव घेतलं परंतु वाईट म्हणून घेऊ नका, ज्यांच्या माध्यमातून आपण इकडे चाललोय, ज्यांना आपण एकत्र केलंय त्या त्या नेत्यांना आपण आम्ही स्वतः फोन केला आणि स्वतः गेलो. मी कोणाच्याकडे जायला थांबलो नाही. समाज कसा एकत्र येईल या भावनेतून सर्व संघटनेकडे आपण गेलो. बाबांनो, आपण वेगवेगळे लढत असतील, जर आपण तुकडे तुकड्यांनीच लढलो तर बंजारा समाज या डोळ्यासमोर घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय, दुसऱ्या बाजूला धनगर समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय. जर आपण सर्व आपला आदिवासी बांधव पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आहे तर मग एकत्र काय येत नाही? एकत्र आलो तर काय प्रॉब्लेम होईल का? सर्व पक्षाच्या नेत्याने आम्हाला सांगितलं, बाबांनो तुम्ही कुणीतरी पुढाकार घ्या. मग आम्ही सर्व पक्षाच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, सर्व संघटनेच्या माध्यमातून परत आम्ही ज्या पाच तारखेला आम्ही नियोजित केलं आणि नियोजित केल्यानंतर एकत्र आले आले आहेत आणि सर्वांना जोहार, जिंदाबाद.
लढेंगे, अरे लढेंगे, जीतेंगे. आवाज जात नाही तिकडे, हा? तिकडे आवाज गेला पाहिजे. माझा जातोय, माईक वर मी बोलतोय ना, तुमचा आवाज गेला पाहिजे. लढेंगे, जीतेंगे. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आता इथे आलेल्या सगळ्यांना सांगतो की.
नोकरीला लागतील. परंतु विलासराव देशमुखांच्या म्हणणं सांगितल्यानंतर आम्हाला वाटलं की हे सगळं पुन्हा आरक्षणाची चौकशी होऊन आमच्या लो- मुलांना नोकरी लागतील, पण तसं नाही झालं. प्रत्येक आमदार वेगवेगळ्या पक्षाचे होते, वेगवेगळ्या गटाचे होते आणि त्यांच्या त्यांच्या विभागात गेल्यानंतर या बावीस बावीस आमदारांना चाव्या ठोक कुल्ल्या लावल्या. जर तुम्ही काही आवाज उठवला तर तुम्हाला पुढचं तिकीट मिळणार नाही. बावीसच्या बावीस आमदार वेगळे वेगळे झाले. आजही आमचे लोकप्रतिनिधी इथे हजर आहेत. लोकप्रतिनिधी हजर असताना आमच्या इकडच्या जागा जमिनी जे काही रेल्वे रेल्वे कॉरिडॉर होतोय, नॅशनल हायवे होतोय, इथे वाढवण बंदर होत आहे व मुरब्याचा मुरब्याची ती जेटी होत आहे. या संदर्भामध्ये आमच्या आदिवासी एकत्र होता, एक संघ होता. आम्हाला प्रांतवर रचना करून आमचे तुकडे तुकडे केले, आमची ताकद कमी केली, आम्हाला एकमेकाशी संपर्क ठेवला नाही, आमची संस्कृती ठेवली नाही, आमचे रीतिरिवाज ठेवले नाहीत, आम्ही वेगळे झालेलो आहे. आज ही आज ही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की आज ही हा नॅशनल हायवे काढलेत, हजार रेल्वे काढलेत, हजार रस्ते काढलेत, वेगवेगळ्या भागाचे रस्ते काढून आम्हाला विभक्त केलं जात आहे, आमचे तुकडे तुकडे केले जात आहेत. म्हणून मी सांगतो आहे, आपण आपले प्रतिनिधी आपण स्वयं निवडून नेतृत्वाने निवडून जर दिले तर ते प्रतिनिधी आमचे राहतील आणि आपल्या बाजूने बोलतील. एवढंच बोलतो, एवढंच ते थांबतो. जोहर जिंदाबाद.
धन्यवाद करबट साहेब. याच्या पुढे हॅलो.
आणि एकोणीसशे त्रेसष्ट ते आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले, पण संविधानाची ताकद एवढी मोठी आहे की यांना आरक्षण मिळालं नाही आणि कोणाची हिंमत झाली नाही ती द्यायची. आपला समाज संकटात आहे, आपलं अस्तित्व धोक्यात आहे. जर तुम्ही मनोरच्या नाक्यावर उतरलात आणि विचारलं की मला कोंढाणला जायचंय, काय उत्तर मिळतंय माहिती आहे? हमको मालूम नहीं. पेलारला जाऊन विचारा की मला जाधवपाड्यात जायचं आहे, तेव्हा उत्तर मिळतं हमको मालूम नहीं. आणि म्हणून आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. आम्ही जेव्हा भक्ताकडे जातो कधीतरी बरं वाटावं म्हणून, तेव्हा भगत सुद्धा आपल्याकडून कोंबड्याचा आणि बकऱ्याचा बली मागतो, लक्षात घ्या. तो कधीही वाघाचा किंवा हत्तीचा बली मागत नाही. त्याचं कारण एकमेव आहे की तो ताकदवर आहे आणि तेवढी ताकद आपल्याला निर्माण करायची. वाघासारखी हत्तीसारखी ताकद ही आपल्यामध्ये आली पाहिजे, कोंबड्या बकऱ्यासारखा राहून चालणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून नऊ तारखेला आम्ही एकत्र येतो. एकच सण असा आहे आमचा की जो जगात साजरा केला जातो आणि जगामध्ये नऊ तारीख हा एक आपल्या समाजाचा सण साजरा केला जातो. असा कुठला कुठलाही सण नाही की जो जगामध्ये साजरा होतो, परंतु ती अस्मिता आहे. आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे. मी सर्व या ठिकाणी बसलेल्या व्यासपीठावर सन्मान्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईन की अशा मुद्द्यावर तुम्ही एकत्र आलात. खरं तर आरक्षण सहज त्यांना मिळेल हे काही नाही आणि म्हणून आपण जागृत राहिलं पाहिजे. आपण जागृत असलो तर कोणाची हिंमत नाही आणि म्हणून आपल्यामध्ये वाघासारखी हत्तीसारखी ताकद आली पाहिजे. ज्यांचा उल्लेख केला विशेष करून की मुंबईच्या भल्यासाठी, या शहरांच्या भल्यासाठी आपला बली दिला जातोय. मोठे मोठे प्रकल्प आपल्याकडून जाते जाते कोणाचा बली दिला जातो आणि त्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे, आपल्याला संघटित राहण्याची गरज आहे. आणि म्हणून आपला जो काही निसर्गपूजक समाज आहे त्या समाजाला मी मनापासून धन्यवाद देतो. कारण दोनच मिनिटं होते आणि या ठिकाणी मी थांबतो. जिंदाबाद सर्वांना.
उतरतो आणि आपली एकजूट दाखवतो, इशारा देतो. असे तुम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वप्रथम माझा तुम्हा सगळ्यांना सलाम आहे. तुम्ही सगळ्यांनी जेव्हा आम्ही घराकडून निघालो तेव्हा रस्त्याच्या सर्व बाजूनी जे वाहन मिळेल त्या वाहनातून तुम्ही आलेले आहे. तुम्हाला कोणीही बोलवलेलं नाही. तुम्हा सगळ्यांना जेव्हा हे लक्षात आलं तो बंजारा समाज आणि धनगर समाज त्यांचं असलेलं आरक्षण धुडकावून तो आपल्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये धुडगूस करण्याचा प्रयत्न करतोय, घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो आणि ते हाणून पाडण्यासाठी आपण रस्त्यावर आलेलो आहे. मी मागेही जेव्हा जेव्हा आपले लोक मला भेटली किंवा मी त्यांना भेटलो तेव्हा त्यांना सांगितलं, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये कानाकोपऱ्यांमध्ये या धनगर आणि बंजाराच्या विरोधामध्ये आपला आदिवासी बांधव पेटून उठलेला रस्त्यावर उतरतोय. आपण ही या जिल्ह्यामध्ये, हा पेसा जिल्हा हा आदिवासी जिल्हा, या जिल्ह्यामध्ये असलेल्या प्रत्येक गावापाड्यातला आपला आदिवासी बांधव रस्त्यावर उतरला पाहिजे.
जरूरत की तो सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, पटका पटका के मारूंगा, पटका पटका के मारूंगा.
अहो.
त्याच्यानंतर अजय देवगण, सबे टॉप तोड़े लुटा, सबे टॉप तोड़े लुटा, शेषुबी कहा डब था, शाह की स्थिति डूबी हमारी फहा पारी कब था, मेरा आदिवासी है फरीश पालघर जिले का मैं फांसीराव सिंघम, और मेरे समाज में किसी ने घुसने की तैयारी अगर की तुझ्या बाईला समाजी सटकली. ठीक आहे, धन्यवाद, जोहार.
धन्यवाद अली बाबा.
तो बंजारा आणि धनगरांना आदिवासींशी समावून समावून घ्यायचं नाही हा मुद्दा.